खासदार amol kolhe यांनी काढलेल्या शेतकरी आक्रोश मोर्चाची आज सांगता होणार आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज या आक्रोश मोर्चाची सांगता होणार आहे. तर शरद पवार, सुप्रिया सुळे, संजय राऊत हे या शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये आज सहभागी होणार असल्याची माहिती मिळतेय. तर काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला आणि सांगताच्या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळतेय. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, काय पद्धतीने आजचा हा सोहळा असणार आहे, सांगता होणार आहे या यात्रेची, आजच्या टप्प्यामध्ये नेमकी ही यात्रा कुठे कुठे असेल?
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर किल्ले शिवनेरी पासून निघालेली ही यात्रा आहे ती आज समारोपाच्या दिशेने निघताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म
बारामतीतून या यात्रेला आज सुरुवात होईल.
हम्म
बारामतीत आज बारामतीतून निघेल, त्यानंतरून ती जेजुरी मार्गे पुरंदर पुरंदर तालुक्यातून ती पुढे पुण्याकडे मार्गस्थ होईल आणि पुण्याकडे मार्गस्थ होत असताना त्या अनेक गावांना खरं तर भेटी देत हे पुण्याकडे पोहोचेल.
हम्म
सायंकाळी चारच्या सुमारास ही यात्रा पुण्यामध्ये पोहोचेल आणि पुण्यामध्ये पोहोचल्यानंतरून ह्या यात्रे ह्या यात्रेचा समारोप त्या ठिकाणी होणार आहे. आणि समारोपाला आज जर आपण पाहिलं तर शरद पवार, त्यानंतर बाळासाहेब थोरात, संजय राऊत आणि इतर जे नेते आहेत ते खरं तर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
हम्म
विशेष जर आपण ह्या यात्रेचं जर आज आपण पाहिलं तर संजय राऊत, सुप्रिया सुळे आणि इतर जे नेते आहेत ते या यात्रेमध्ये चालतानाही आपल्याला आज पदयात्रा करतानाही पाहायला मिळतील. अशी एकंदरीत सर्व जी माहिती आहे ती आयोजकांकडून आपल्याला मिळताना एकंदरीत पाहायला मिळतीये.
अगदी
अनेक शेतकरीही मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाल्यामुळे या यात्रेचा समारोप हा आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकताना पाहायला मिळेल.
बरं,
यामिनी.
अगदी धन्यवाद तुषार या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.